कुरुंदवाडमधील साने गुरुजी शिक्षण संस्थेच्या अभिनव प्राथमिक विद्यामंदिरात kolhapur डिझास्टर मॅनेजमेंट ग्रुप आणि हिंदी चित्रपट अभिनेता अक्षय कुमार यांच्या विशेष सहकार्यातून भव्य इमारतीची पायाभरणी समारंभ पार पडला. अक्षय कुमार यांच्या मातोश्री कैलासवासी अरुणा हरिओम भाटिया यांच्या नावे 2 कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येणाऱ्या इमारतीचे भूमिपूजन उद्योगपती संजय घोडावत यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी संजय घोडावत यांनी जीवनात शिक्षणाचे महत्त्व असून जे समाधान शिक्षणात मिळते ते कोठेही मिळत नाही, असे प्रतिपादन केले. प्रत्येकाने शेवटच्या श्वासापर्यंत शिकत राहिले पाहिजे, कारण शिक्षणातूनच विकास करता येतो, असे ते म्हणाले. संस्थेचे अध्यक्ष दा. आ. पाटील यांनी सध्याच्या चंगळवादी संस्कृतीमुळे होत असलेल्या पिढ्यांच्या नुकसानीवर चिंता व्यक्त करत नवीन पिढीवर संस्कार करणे काळाची गरज असल्याचे नमूद केले. यावेळी संस्थेचे सचिव अजित पाटील, ललितभाई संघवी, kolhapur डिझास्टर मॅनेजमेंट ग्रुपचे पदाधिकारी, संस्थेचे सदस्य, नागरिक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.